नवीन स्वप्न, नवीन भविष्य उराशी बाळगून महाराष्ट्रामध्ये यायचं, इथे राहायचं, काम मिळवायचं आणि या ठिकाणी पैसे सुद्धा कमवायचे. मात्र बोलायचं काय तर आम्ही मराठी बोलणार नाही, आम्हाला मराठी येत नाही, आम्ही हिंदीमधूनच बोलणार. अशा प्रकारची अनेक उदाहरणं जी आहेत ती सोशल मीडियावर गेल्या काही दिवसांमध्ये व्हायरल होताना दिसत आहेत. मात्र हा प्रकार इतक्या पुरताच मर्यादित नाहीये, तर यापुढे जाऊन जर आपण कल्याणमधला जर विशेषतः विचार केला तर कल्याणात यापूर्वी परप्रांतीय लोकांकडून मराठी कुटुंबाला मारहाण झाली होती. असे अनेक प्रकार कल्याणमध्ये घडले होते आणि त्याचे पडसाद जे आहे ते संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये उमटले होते. आता हा जो व्हिडिओ तुम्ही स्क्रीनवर बघतायत, या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय दिसतंय की एक तरुण जो आहे तो एका मुलीच्या अंगावर धावून जातोय आणि तिला अक्षरशः अमानुषपणे मारहाण करतोय. तर हा तरुण जो आहे त्याचं वय 25 आहे आणि हा परप्रांतीय तरुण आहे आणि ही जी तरुणी आहे जिला अमानुषपणे मारहाण केली जातीये ही तरुणी एक मराठी रिसेप्शनिस्ट आहे. एकंदरीतच या संपूर्ण प्रकारामुळे संतापाची लाट उसळलेली आहे. महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या परप्रांतीयांना इतका माज येतो तरी कुठून असा सवाल वारंवार मराठी माणसाकडून सध्या सोशल मीडियावर उपस्थित केला जातोय. नेमकं या हॉस्पिटलमध्ये काय घडलं होतं, या परप्रांतीय तरुणाचं नेमकं काय नाव आहे आणि नेमका हा प्रकार कशामुळे घडला आहे, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान या संदर्भात संबंधित मराठी तरुणीनं डोंबिवलीच्या मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलेली आहे आणि पोलिसांनी FIR सुद्धा या प्रकरणात जो आहे तो नोंदवलेला आहे आणि या FIR मध्ये विविध कलमान्वये या तरुणावर गुन्हे दाखल झालेले आहेत. मात्र या तरुणाला लवकरात लवकर अटक करण्याची मागणी या ठिकाणी होताना दिसते. तर जाणून घेऊयात नेमकं त्या दिवशी या हॉस्पिटलमध्ये काय घडलं. 21 जुलै संध्याकाळची वेळ होती. साधारण 6 ते 6:30च्या दरम्यान काही जे पेशंट आहेत ते कल्याण पूर्वेतील नांदिवली परिसरातील एका खासगी हॉस्पिटलमध्ये तपासणीसाठी आले होते. याच वेळेला अनन्या झा नावाची एक महिला आपल्या बाळाला घेऊन या ठिकाणी तपासणीसाठी आली होती. याच दरम्यान काही MRची जी लोकं आहेत ती डॉक्टरांना भेटण्यासाठी आली आणि ही MRची लोकं आणि डॉक्टर यांच्यामध्ये काही चर्चा सुरू होती. त्याच दरम्यान त्या ठिकाणी जवळपास 5 ते 6 पेशंट तपासणीसाठी बसले होते. अनन्या झा यांच्यासोबत त्यांचे पती, सासू आणि काही इतर नातेवाईक सुद्धा होते आणि या नातेवाईकांमध्ये हा जो तरुण तुम्हाला मारहाण करताना दिसतोय याचा सुद्धा समावेश होता. याचं वय 25 वर्ष आहे. काही वेळानं हा जो तरुण आहे तो थेट डॉक्टरांच्या केबिनमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होता. त्यावेळेला ही जी रिसेप्शनिस्ट म्हणून मुलगी होती तर तिने काय सांगितलं की तुम्ही जरा थांबा, तुम्ही डायरेक्ट असं आतमध्ये जाऊ शकत नाही. तर या तरुणानं त्या मराठी मुलीला त्या ठिकाणी अक्षरशः घाणेरड्या पद्धतीने जी आहे ती शिवीगाळ केली. त्यावर ही तरुणी काय म्हटली की तुम्ही शिवीगाळ करू नका, शिवीगाळ करण्याचं या ठिकाणी काहीच काम नाहीये. हा मुलगा जो आहे तो परत हॉस्पिटलच्या बाहेर गेला आणि त्यानंतर 5 मिनिटांनी पुन्हा आला आणि पुन्हा आल्यानंतर त्यांनी जे आहे ते अक्षरशः लाथा बुक्क्यांनी या तरुणीवर अटॅक केला, तिला खाली पाडलं, तिला ओढलं त्या ठिकाणी, तिच्या छातीवर सुद्धा त्यानं लाथ मारली आणि हा सर्व गोंधळ त्या ठिकाणी जो आहे तो हॉस्पिटलमध्ये सुरू झाला. यावेळेला हॉस्पिटलमध्ये जे काही इतर लोक उभे होते त्यांनी या तरुणाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, त्याला या ठिकाणी त्यांनी बाजूला नेण्याचा प्रयत्न केला. मात्र ज्या पद्धतीनं या तरुणीला मारहाण करण्यात आलेली आहे ती अक्षरशः अमानुष आहे. तरुणीनं FIR मध्ये दिलेल्या माहितीनुसार हा जेव्हा प्रकार घडला त्यानंतर डॉक्टर सुद्धा जे आहे ते बाहेर आले, त्यांनी सुद्धा हा गोंधळ थांबवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर या तरुणाचे जे नातेवाईक होते अनन्या झा यांना डॉक्टरांनी विचारलं की हा नेमका तरुण जो आहे तो कोण आहे. त्यावेळेला डॉक्टरांना अशी माहिती सांगण्यात आली की हा आमच्यासोबत आलेला एक नातेवाईक आहे. त्यानंतर तरुणीनं आपल्या बहिणीसोबत मानपाडा पोलीस स्टेशन गाठलं आणि त्यानंतर रीतसर या तरुणाविरोधात तक्रार दिलेली आहे. Gokul Jha असं या तरुणाचं नाव आहे आणि पोलीस आता त्याच्या सध्या शोधामध्ये आहे. दरम्यान या घडलेल्या प्रकारामुळे एकंदरीतच राजकीय असेल, सामाजिक असेल, सर्व स्तरांमधून या घटनेचा जो आहे तो निषेध करण्यात येतोय. याचं कारण म्हणजे ही जी पद्धत आहे या मुलाची मारण्याची ती अत्यंत चुकीची आहे. पाहूयात या संदर्भात डोंबिवलीचे जे ACP आहेत सुहास हेमाडे त्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिलेली आहे.
नांदिवली येथील बाल चिकित्सालय या क्लिनिकमध्ये काल संध्याकाळी 6:30च्या सुमारास एका लहान बाळाला घेऊन काही पेशंट आणि त्यांचे नातेवाईक आलेले होते आणि त्या ठिकाणी डॉक्टर हे ते MR व्यक्तींबरोबर चर्चा करत असताना या पेशंटच्या, लहान बाळाच्या पेशंटच्या नातेवाईकांनी जाऊन घुसण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी असलेली रिसेप्शनिस्ट जी या गुन्ह्यातली फिर्यादी, त्यांनी त्यास रोखले असता आरोपीने त्या रिसेप्शनिस्टला म्हणजे फिर्यादीला शिवीगाळ आणि दमदाटी केली, तसंच हल्ला केलेला आहे आणि अश्लील शिवीगाळ केली या ठिकाणी. या प्रकरणी मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये आलेल्या तक्रारीवरून गुन्हा नोंद क्रमांक 884/2025, कलम 74, 79, 115(2) भारतीय न्यायसंहिता या अन्वये गुन्हा नोंद झालेला आहे. या गुन्ह्यातील आरोपीचं नाव निष्पन्न झालेलं आहे. Gokul Jha नावाच्या आरोपीने या ठिकाणी गुन्हा केलेला आहे आणि त्याचा आमच्या पोलीस पथकांमार्फत शोध चालू आहे.
तर त्याचा शोध कुठपर्यंत झालेला आहे? कारण या घटनेला 24 तास झालेले आहेत. काय ठाव ठिकाण लागला काय? तो पोलिसांच्या हाती लागला काय?
बरोबर आहे. त्याच्या मित्रामार्फत आम्ही त्याच्या मित्राचा शोध घेतलेला आहे आणि त्याच्या मार्फतीने या ठिकाणी आरोपीचा शोध घेत आहोत.
त्याचा काय बॅकग्राऊंड कळालेला आहे का की तो अशा स्वरूपाचा आहे, गुन्हेगारी स्वरूपाचा आहे, सराईत आहे, काय नेमकं त्याचं बॅकग्राऊंड कळालं?
नाही, अजून बॅकग्राऊंड समजलेलं नाही आहे, पण अटक झाल्यानंतर आम्ही पुढची सगळी प्रोसेस करू.
गुन्हा आपण विनयभंग दाखल केलेला आहे, याहीपेक्षा काही कठोर गुन्हे पुढे दाखल होऊ शकतात का?
त्याप्रमाणे आम्ही माहिती घेऊन पुढची कारवाई करतो.
आता पोलीस Gokul Jha नावाच्या या माजोरड्या तरुणाला नेमकं कधी अटक करतायत ते देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच या घटनेबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. कल्याण डोंबिवलीहून मयुरी चव्हाण, Lokmat.